नमस्कार, आज आपण आलेलो आहे कृषी उत्पन्न बाजार समिती वैजापूर येथे. तर आपण बघू शकता की मार्केटमध्ये आवक अत्यंत फुल झालेली आहे. लाल कांद्याची आवक भरपूर प्रमाणात वाढलेली आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती वैजापूर येथे आपण काही शेतकरी आणि काही व्यापाऱ्यां व्यापाऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नमस्कार.
पाच, दहा, पंधरा, वीस, पन्नास, पंचावन्न, पासष्ट, पंच्याहत्तर, पंच्याऐंशी, पंधराशे पाच, पंचवीस, पस्तीस, पंचेचाळीस करा,
चौदा पासष्ट सत्तर ऐंशी नव्वद पंधरा दहा पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पंचवीस पंच्याऐंशी
पन्नास करा.
पंधराशे पन्नास पंधरा पन्नास हिंदुस्थान. पन्नास रुपये पंचावन्न रुपये पंचवीस साठ रुपये पासष्ट रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद एक हजार नव्वद रुपये पंच्याण्णव शहाण्णव नव्याण्णव रुपये अकराशे रुपये अकरा एक दोन पाच पंधरा अकरा सोळा वीस पंचवीस तीस अकराशे तीस पस्तीस अकरा चाळीस एक्केचाळीस पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अकरा सत्याऐंशी रुपये अठ्ठ्याऐंशी रुपये अकरा नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव बाराशे रुपये बाराशे एक बारा दोन बाराशे दोन रुपये तीन रुपये बाराशे चार बारा पाच बारा सहा बारा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस
वडा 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 मीडियम वडा. काका कुठे काका?
नाना आले.
बावीस तेवीस बाराशे तेवीस रुपये शिंदे करा.
जय
अरे सातशे एक्कावन्न
सातशे एक्कावन्न आठशे रुपये आठशे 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 पन्नास नऊशे रुपये नऊशे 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 पाच रुपये नऊशे दहा रुपये नऊशे अकरा रुपये पंधरा रुपये वीस रुपये एक हजार रुपये एक हजार पाच रुपये एक हजार पाच दहा रुपये एक हजार पंधरा एक हजार वीस रुपये एक हजार पंचवीस रुपये एक हजार तीस रुपये एक हजार पस्तीस रुपये एक हजार चाळीस रुपये
एक पन्नास नऊशे पाच अकरा कर पन्नास कर.
पन्नास, पाच,
पंचेचाळीस पन्नास पंचावन्न अकराशे रुपये अकराशे पाच दहा पंधरा अकरा वीस रुपये पंचवीस रुपये तीस रुपये अकरा पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न अकरा पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी अकरा पंच्याऐंशी ऐंशी नव्वद पंच्याण्णव शहाण्णव नव्याण्णव बाराशे रुपये बारा पाच दहा पंधरा बाराशे पंधरा रुपये बाराशे पंधरा बाराशे पंधरा रुपये तुम्हाला करायचं का हिंदुस्थान बारा रुपये शिंदे करा.
बाराशे
चला बाराशे पन्नास रुपये बाराशे पन्नास बाराशे
पंचावन्न,
पंचावन्न
पंचावन्न साठ पासष्ट बारा सत्तर बाराशे पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद बाराशे एक्क्याण्णव नव्याण्णव तेराशे रुपये तेराशे एक तेरा एक तेरा एक रुपये
पासष्ट, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, सत्याऐंशी, नव्वद करा, एक्क्याण्णव, मांडा तेराशे.
एटी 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 एटी
एक आठ पन्नास आठ पन्नास आठ पन्नास एटी करा. याला बोला आठ पन्नास रुपये आठशे पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर आठ ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव शहाण्णव नव्याण्णव नऊशे रुपये नऊशे पाच दहा पंधरा वीस पंचवीस तीस नऊशे तीस रुपये नऊशे पस्तीस नऊशे चाळीस रुपये नऊशे एक्केचाळीस रुपये पंचेचाळीस रुपये शेहेचाळीस रुपये पन्नास रुपये नऊशे पन्नास रुपये नऊशे पन्नास नऊ पन्नास एकावन्न पंचावन्न नऊशे पंचावन्न साठ नऊ बासष्ट नऊ सत्तर नऊ पंच्याहत्तर नऊ ऐंशी नऊ एक्क्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी नव्वद एक हजार रुपये एक हजार एक रुपये एक हजार एक मोर मोर
असं घ्या मस्त. हो ती लवकर पुढं. हा बरोबर.
वडा.
एक हजार रुपये, एक रुपये, एक हजार एक, एक हजार पाच, एक हजार सहा, एक हजार दहा, एक हजार अकरा, एक हजार बारा रुपये, एक हजार तेरा, एक हजार चौदा, एक हजार पंधरा, एक हजार सोळा, एक हजार वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, एक हजार बत्तीस, एक हजार तेहतीस, एक हजार चौतीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, एक्केचाळीस, एक हजार पंचेचाळीस, एक हजार शेहेचाळीस, एक हजार सत्तेचाळीस, एक हजार सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एक हजार साठ रुपये, एक हजार बासष्ट रुपये, सत्तर रुपये, एक हजार सत्तर, एक हजार पंच्याहत्तर, ऐंशी, अकराशे रुपये, अकराशे एक, अकरा दोन, अकरा तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, एकतीस, अकरा तीस, अकराशे एकतीस रुपये, अकरा बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, चाळीस, एक्केचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, पन्नास, एकावन्न, पंचावन्न, साठ, पासष्ट, अकरा सत्तर, अकरा पंच्याहत्तर,
अरे आला गिरायक आला गिरायक मागा. येडी तेवढे करावं लागणार आहे. हा भारी माल तुझे आहे ना? हो जय अभिनंदन. अकरा सत्तर.
पंच्याहत्तर, पंच्याऐंशी, पंच्याण्णव,
अकरा ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, बाराशे एक, दोन,
तीन,
ए ये देखो देखो.
तीन, चार,
हा
पाच, अकरा,
पाच, सहा, अकरा, बारा, बाराशे बारा रुपये, बारा तेरा, बारा चौदा, बारा पंधरा, बारा सोळा, वीस, एकवीस, पंचवीस, सव्वीस, तीस, एकतीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, एक्केचाळीस, पंच एकसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, बारा सदुसष्ट, बारा सदुसष्ट, एटी करा.
बारा बारा. हो हे ट्रॅक्टरवाले पुढे उकरा. कोणाचं आहे? पुढे उकरा, पुढे पुढे पुढं.
पुढं उकरा ट्रॅक्टर,
माऊली पुढे उकरा.
पुढं उकरा.
ए सातशे एक तीन रुपये
सहाशे एक रुपये, सहाशे एक दोन रुपये, सहाशे तीन रुपये, सहाशे तीन चार रुपये, सहाशे चार पाच रुपये, सहा दहा पन्नास रुपये, सहाशे एकावन्न रुपये, सहाशे एकावन्न रुपये, सहाशे.
आपल्याला नाही घे.
नमस्कार दादा, कुठले आहे आपण? काय नाव आपलं?
आम्ही खंडाळ्याचे आहे, पण आबासाहेब जानराव.
हां, बाबासाहेब जानराव. हा, काय भाव गेलेला आहे आपला हा माल?
ह्यो माल आपला गेलेला आहे ब- तेराशे सोळा रुपये.
आपण बघू शकता, नंबर वन क्वालिटीचा माल आहे, तेराशे सोळा रुपये गेलेला आहे. काय भाव जाईल पण दादा आपला माल हा?
आपला माल ह्यो कमीत कमी आठवाशे दोन हजार रुपये विकायला पाहिजे होता.
हां
का होता आवरेज नाही आणि या पावसानं एकदम आवरेज घटलेलं आहे.
हां हां,
त्यामुळे या शासनाने याच्यावर काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे. शेतकऱ्याची अवघड परिस्थिती होणार आहे.
बरोबर आहे.
शेतकरी तुम्हाला सांगतो, एवढे जर वीस आणि तीस क्विंटल एकरी निघून राहिला माल आणि खर्च अभावी त्याला काही उरणार नाही.
हां हं,
याच्यामध्ये फक्त मजुरीचा खर्च, औषधाचा खर्च सुद्धा निघणार नाही.
हं,
तर सरकारने या गोष्टीकडे शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
बरोबर आहे. हां
शेवट शेतकरी हे सरकारच्या भविष्यावरच आहे आणि याच्यामध्ये परत असं होणार आहे का कांद्याची परिस्थिती बिकट होऊन जाणार आहे.
हां,
बिकट म्हणजे अशी का याच्यामध्ये काही हाऊस नाही राहिली, शेतकऱ्यांनी करायचं काय मग?
बरोबर.
आपण बघू शकतो की इथं शेतकऱ्यांच्या काही प्रतिक्रिया आपण घेतलेल्या आहेत. कांद्याला सरासरी तेराशे, चौदाशे, पंधराशे, सोळाशे पर्यंत भाव मिळत आहे. यामध्ये शेतकऱ्याचा जर उत्पन्नाचा शेतकऱ्याचा जर उत्पन्नाचा खर्च जर काढला, बाजारभाव त्याप्रमाणे नाही.
संपुष्ट नाही शेतकरी.
कमीत कमी शेतकऱ्यांची अशी अपेक्षा आहे की कांद्याला कमीत कमी दोन हजार किंवा तीन हजार प्लस भाव भेटायला पाहिजे, तरच शेतीमधून काहीतरी शेतकऱ्याला राह राह राहू- राहिल्यासारखं आहे. धन्यवाद. नमस्कार. नमस्कार. अं, काही शेतकरी आपल्या सोबत आहे. आताच बीट झालेले आहे, आपण बघू शकता. अं, कांद्याची काय परिस्थिती आहे, काय बाजार भाव गेलेला आहे, आपण प्रत्यक्ष शेतकऱ्यांशी याविषयी बोलणार आहोत. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
विष्णू डोंगरे.
कृष्ण ठोंबरे, रायगाव. काय भाव गेलेला आहे आपला?
हे तेराशे एक रुपये गेले कांदे.
तेराशे एक रुपये गेलेला आहे. काय भाव जायला पाहिजे होता?
कमीत कमी दोन हजार प्लस व्हायला पाहिजे होतं. खर्च त्याला सतराशे अठराशे होईल एकरी. आणि ते दोन हजार तेराशे रुपये चालले, काहीच परवडत नाही शेतकऱ्याला.
तेराशे आठ बरोबर नाही. अजून काय प्रतिक्रिया आहे आपल्या?
परत तिकडे काय आता केंद्र सरकारनं लवकर लवकर निर्णय घेऊन कांद्याची वाढ लाट नाही तर शेतकरी देश सुधारायला जायला बसले.
बरोबर आहे.
तो आडबोड घ्या ना.
हो.
पुढं कांदे आहे.